नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी शर्मिला कदम अवचार आपल्या Sharmila Spandan या यूट्यूब चॅनलवरती आपले खूप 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 स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासमोर एक अप्रतिम कविता सादर करतेय. कवितेचं शीर्षक आहे वामांगी आणि कवी आहेत अरुण कोलटकर. देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना. देवळात गेलो होतो मध्ये, तिथं विठ्ठल काही दिसेना. रखमाई शेजारी नुसती वीट. मी म्हणालो राहिलं, रखमाई तर रखमाई, कोणाच्या तरी पायावर डोकं ठेवायचं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं. पायावर ठेवलेलं डोकं काढून घेतलं, आपल्यालाच पुढं मागं लागेल म्हणून. आणि जाता जाता सहज रखमाईला म्हणालो, विठू कुठं गेला, दिसत नाही. आणि जाता जाता सहज रखमाईला म्हणालो, विठू कुठं गेला, दिसत नाही. रखमाई म्हणाली, कुठं गेला म्हणजे, उभा नाही का माझ्या उजव्या अंगाला? मी परत पाहिलं खात्री करून घ्यायला आणि म्हणालो, तिथं कोणीही नाही. म्हणते नाकासमोर बघण्यात जन्म गेला. बाजूचं मला जरा कमीच दिसतं. दगडासारखी झाली मान अगदी धरली बघ, इकडची तिकडं जरा होत नाही. कधी येतो, कधी जातो, कुठे जातो, काय करतो, मला काही काही माहिती नाही. खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू. खांद्याला खांदा भिडवून नेहमी बाजूला असेल विठू, म्हणून मी पण बावळट उभी राहिले. आषाढी कार्तिकेला इतके लोक येतात नेहमी, मला कधीच कसं कोणी सांगितलं नाही. आषाढी कार्तिकेला इतके लोक येतात नेहमी, मला कधीच कसं कोणी सांगितलं नाही. आज एकदमच मला भेटायला धावून आलं. आज एकदमच मला भेटायला धावून आलं 28 युगांचं एकटेपण. अरुण कोलटकर यांची अप्रतिम अशी रचना वामांगी ही कविता तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवा आणि आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.